नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. Deva Bhau म्हणजे देशभक्ती, Deva Bhau म्हणजे महाराष्ट्राविषयीची आस्था, Deva Bhau म्हणजे जनतेसाठी अपार तळमळ, Deva Bhau म्हणजे नव महाराष्ट्र घडवण्याचा दृढ निश्चय. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. Deva Bhau यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातर्फे राज्यात विविध ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून जनतेने मोठ्या प्रमाणावर रक्तदान शिबिरात सहभाग घेतला आहे. आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवर भारताचा तिरंगा प्रथमच फडकवताना पाहणे हा प्रत्येक देशवासियांसाठी अभिमानाचा क्षण आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी व्यक्त केल्या आपल्या भावना.
पहली बार इंटरनेशनल स्पेस स्टेशन पर भारत का तिरंगा झंडा वहां लहराना, ये हर देशवासी के लिए गौरव की पल है। देश में साइंस टेक्नोलॉजी के प्रति, इनोवेशन के प्रति नया उमंग और उत्साह भरने वाली ये सफल यात्रा रही है।
माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांनी दिल्या शुभेच्छा.
आपले सर्वांचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचा आज वाढदिवस सेवा आणि संघटन या माध्यमातून सर्व ठिकाणी साजरा केला जातोय. भारतीय जनता पार्टीच्या सर्व भारतीय जनता पार्टीचं जे युनिट आपण म्हणतो, मंडलाचं युनिट, त्या प्रत्येक मंडलाच्या युनिटमध्ये 1221 जी युनिट आहे त्या युनिटमध्ये रक्तदान शिबिर करण्याचं सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. आणि त्याचबरोबर विविध कार्यक्रम की ज्या कार्यक्रमामध्ये आरोग्याची शिबिरं असतील, वेगवेगळ्या पद्धतीने मुख्यमंत्री सहायता निधीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये देणगी देण्याचा विषय असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीने हा कार्यक्रम सेवाभावी वृत्तीतून प्रत्येकाने करावा असं भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी ठरवलं आहे. आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने फक्त ईश्वराकडे एवढीच प्रार्थना करतो की त्यांना चांगलं आरोग्य हे मिळो.
देव, देश आणि धर्मासाठी लढायला प्रेरणा देणारा शिवकल्याण राजा. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शिवकल्याण राजा कार्यक्रमात उपस्थितांना संबोधित केले.
शिवकल्याण राजा या संदर्भात तर आपल्याला माहिती आहे, 51 वर्ष सातत्याने पिढ्या बदलत गेल्या, पण त्याच बाण्यानं या ठिकाणी स्फुरण देण्याचं काम हे शिवकल्याण राजाने आपल्याकरता केलं. आणि आजही ही सगळी गीतं ऐकल्यानंतर आपले रोमांच उभे होतात आणि पुन्हा एकदा देव, देश आणि धर्माकरता लढण्याकरता आपण तयार होतो. आपल्या संस्कृतीला जपण्याची आपल्या मनामध्ये एक उभारी तयार होते.
कार्यकर्त्यांचा सन्मान करणारा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाचा अलौकिक आहे. माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांनी एका मुलाखतीत सांगितले.
भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यावेळेला मला काम करायला सांगितलं 2002ला, तेव्हापासून आजपर्यंत मी सातत्याने जे मला काम, जे मला जबाबदारी दिली ती जबाबदारी मी पूर्ण करत गेलो आणि मला प्रत्येक वेळेला एक चांगली संधी ही पार्टीकडून दिली गेली. त्यामुळे कार्यकर्त्यांची पार्टी, कार्यकर्त्यांचा सन्मान करणारी पार्टी म्हणून जे लौकिक भारतीय जनता पार्टीचं आहे त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मी आहे असं मला स्वतःला नेहमी वाटतं.
वारकरी संप्रदायांचे आद्य प्रचारक संत शिरोमणी नामदेव महाराजांना आपली बातमीच्या माध्यमातून पुण्यतिथी दिनी विनम्र अभिवादन. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या पुढाकारातून उत्सव गोविंदाचा सुरक्षित आधार सरकारचा. राज्यात 1.5 लाख गोविंदांना मिळणार विम्याचा सुरक्षा कवच. मागील वर्षापेक्षा दुप्पट गोविंदांना मिळणार विमा संरक्षण. गोविंदांच्या विमा प्रीमियमची रक्कम सरकारकडून भरली जाणार. भाजप महायुती सरकारच्या या निर्णयामुळे गोविंदांमध्ये उत्साहाचे वातावरण. 22 जुलै हा दिवस शुद्ध देशी गोवंश जतन व संवर्धन दिन म्हणून आज मोठ्या प्रमाणावर उत्साहाने साजरा केला जातोय. गोमाताचे संरक्षण म्हणजेच आपल्या परंपरेचा सांस्कृतिक सन्मान आहे आणि भावी पिढीसाठी आरोग्यदायी वारशाचं जतन आहे. या दिनी नवसंकल्प करूया, देशी गोवंशांच्या संवर्धनासाठी एक पाऊल पुढे टाकूया. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.